समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज, सदैव आपल्यासोबत.
पनवेल तालुक्यातील कोप्रोली येथील अरिहंत अरहम सोसायटीच्या पाठीमागील बाजूस असलेल्या कंपाऊंडची भिंत कोसळली. त्यामुळे येथील रहिवासी भयभीत झालेत. रविवारच्या पावसामुळे सगळीकडे दाणादाण उडाली होती. नद्या नाल्यांना पूर आले होते. अनेकांच्या घरामध्ये पाणी शिरलं. कोप्रोली येथील अरिहंत अरहम सोसायटीच्या पाठीमागून नदीच्या बाजूला असलेले कंपाऊंड भिंत रविवारी सकाळच्या सुमारास कोसळली आहे. सकाळी मोठा आवाज झाल्यानं रहिवासी त्या ठिकाणी पाहायला गेले. यावेळी कंपाऊंड भिंत कोसळल्याचं त्यांच्या लक्षात आलं. या सोसायटीत जवळपास 500 फ्लॅट असून 2,500 ते 3,000 नागरिक वास्तव्यास आहेत. या ठिकाणी नागरिक पाहण्यासाठी गेले असता त्यांना भिंत कोसळल्याचं दिसून आलंय. भिंत कोसळल्याने येथील इमारतींना देखील धोका असल्याचं येथील रहिवाशांनी सांगितलंय. अरिहंत सुपर स्ट्रक्चर लिमिटेड बांधकाम व्यावसायिकांनाही कोसळलेली भिंत आणि झालेलं नुकसान बांधून द्यावं अशी मागणी येथील रहिवाशांनी केली आहे.
नमस्कार. आज 7 जुलै सकाळी साधारणतः 6-6:30 वाजता सोसायटीमध्ये एक मोठा आवाज आला. हे अरिहंत सुपरस्ट्रक्चर लिमिटेड एक फार मोठं नाव आहे. मुंबई, नवी मुंबई उद्योग क्षेत्रामध्ये, बांधकाम क्षेत्रामध्ये अरिहंत सुपरस्ट्रक्चर लिमिटेड एक फार मोठं नाव आहे आणि त्यांची ही 500 सदनिकांची ही एक सोसायटी आहे, गृहसंस्था आहे आणि इथे माझ्यासारखे जवळपास अजून 500 ओनर इथे राहतात. आणि आज सकाळी अचानक आमच्या सोसायटीच्या क्लब हाऊसच्या बाजूची जी भिंत आहे, त्याच्या पाठीमागे गाडी नदी म्हणून आहे, त्या नदीचा प्रवाह, अतिप्रवाहाने ही भिंत पूर्णपणे तुटली आणि सुदैवाने त्याच्यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही. पण त्या घटनेनंतर ह्या बाउंड्री वॉलच्या जवळपास असलेले तिन्ही सदनिका आम्ही इमिडिएटली आम्ही स्वयंसेवकांनी सगळ्या लोकांना घरातून बाहेर काढलं आणि त्यांना पूर्णपणे आम्ही धाकधूक होती की अजून काय होईल, अजून लोकांना किती त्रास होईल आणि आता म्हणजे काय होईल ते माहीत नाही. पाण्याचा प्रवाह वाढत होता. सुदैवाने आता थोडंसं पाणी कमी झालेलं आहे. पण आमची एक 10 वर्ष झाली या सोसायटीला. आमची या फक्त अरिहंत सुपरस्ट्रक्चरकडे एवढीच विनंती आहे की त्यांनी आम्हाला असं रस्त्यावर सोडायला कामा नये, कारण प्रत्येक परिवार इथला चिंतित आहे की अजून रात्री पाऊस होईल तर काय होईल, प्रत्येकाला काळजी आहे. त्याच्यामुळे आमची त्यांना विनंती आहे, हे फार मोठं नाव आहे आणि ते समजून घेऊन त्याच्यावर काहीतरी तोडगा काढतील आणि आम्हाला इथे व्यवस्थित राहता येईल एवढीच आमची अपेक्षा आहे.
ये पूरी तरीके से बहुत ज़्यादा डेंजरस हो चुका है. हमारी फैमिली यहाँ पे रहती है, बच्चे हैं, खेलने जाते हैं. पूरी वॉल टूट चुकी है, पानी ऊपर की तरफ आ रहा है, जो कि बहुत खतरे से भरा है. सो हमारा यही रिक्वेस्ट है कि उसके ऊपर ध्यान दिया जाए. हम बिल्डर से यही चाहते हैं कि वो उसके ऊपर ध्यान दे, उसका रिपेयर करवाएं.